नमस्कार. गंजी फ्रॉक शीर्षक वाचून दचकलात ना? आत्ताच्या पिढीतील अनेकांना हे कळलंही नसेल की गंजी फ्रॉक ही काय भानगड आहे, किंवा काहीतरी एकदम वोक वगैरेही वाटलं असेल त्यांना. तर गंजी फ्रॉक म्हणजे कमरेवर घ घालण्याचं अंगवस्त्र, म्हणजे कमरेच्या वर, सोप्या भाषेत बनियन, म्हणजेच शर्टच्या आत पुरुष मंडळी घालतात तो कपड्याचा प्रकार. खूप झाल्या व्याख्या सांगून. मी अर्थातच पहिल्यांदा शब्द ऐकला तो आजोबांच्या तोंडून, आणि तो गंजी फ्रॉक असाच होता. मिलिंदा, गंजी फ्रॉक घाल आधी, मग शर्ट घाल त्याच्यावर, असं काहीसं. शॉर्ट फॉर्म म्हणून त्याला गंजी असंही म्हणत असत, म्हटलं जातं अजूनही. मला वाटतं पुरुषांचे दोन प्रकार असतात, गंजी घालणारे किंवा न घालणारे. माझ्यासारखे जोशी मंडळी बहुधा गंजी घालतातच. गंजी न घालता थेट शर्ट घालणाऱ्या मंडळींचा हेवा वाटायचा मला थोडा, कारण एकतर त्यांची शरीरयष्टी जरा मजबूत, पिळदार वगैरे असायची आणि त्यामुळे बहुधा ते गंजी घालत नसत. आणि सिनेमात बघावं तर एकही हिरो गंजी घालत नसे. थेट शर्ट, त्याचीही दोन चार बटणं उघडी, छातीवरचे केस दिसतायत, असा एकंदरीत मर्दानी तत्सम लुक. किंवा घातलाच गंजी तर फक्त गंजीच घालून मग मेकॅनिक वगैरेचा रोल आणि त्याच कपड्यात मारामारी. गंजीचेही दोन मुख्य प्रकार असतात, एक हातवाला म्हणजे बाह्या असलेला आणि दुसरा बिनबाह्यांचा म्हणजेच सँडो. आता याला सँडो का म्हणतात किंवा गंजीचा शोध कुणी आणि कधी लावला याची उत्तरं मला माहिती नाहीत, कारण मी कुठलाही लघुलेख गुगल करून लिहित नाही. मात्र उगाचच आधी वाटायचं की अमेरिकन पुरुष गंजी वगैरे घालत नसतील, तर चक्क एका सिनेमात जेम्स बॉन्ड गंजी घातलेला बघितला आणि मला हाय असं वाटलं. गंजी हा सहसा शुभ्र असतो, पण अमिताभ, विनोद खन्ना आदी मंडळींनी थोडे रंगीत गंजीही लोकप्रिय केले. त्यात एक जाळीदार असा हा प्रकारही मिळतो. मी लहानपणी हातवाला गंजी वापरायचो, पण मग सँडोवरती शिफ्ट झालो. त्यावेळी शाळेतून घरी आल्यावर खाली खाकी चड्डी आणि वरती गंजी असाच अनेकांचा वेश असे. गंजी आणि शर्ट हे पॅन्टच्या आत नीट खोचणं हे सरावानेच जमू लागतं. माझ्या पहिल्या पहिल्या अमेरिका ट्रिपची एक गमतीदार आठवण आहे. कपडे हॉटेलमध्ये लॉन्ड्रीला द्यायला नकोत म्हणून त्याप्रमाणे पॅन्ट शर्ट्स नेले होते. एका विकेंडला माझ्या मावस बहिणीकडे मी राहायला गेलो तर ती म्हणे, वॉशिंग मशीन लावायचं आहे का? तर मी सांगितलं नाही, कारण त्यावेळी मी तीन आठवड्याचे म्हणून मोजून एकवीस गंजी बरोबर घेऊन गेलो होतो.
अखेरीस एक खूप हळूवार आठवण, अर्थातच आजोबांची. आजोबा कायम गंजी वापरत आणि तोही हातवाला. तेव्हा डबल ब्रेस्टेड असाही एक गंजीचा प्रकार मिळत असे, थंडीत संरक्षण म्हणून. रात्री झोपताना मी आजोबांशेजारी आडवा होऊन त्यांच्या गंजीच्या बाहीतून माझी बोटं फिरवीत असे. तो मऊ सुरकुतल्या दंडाचा स्पर्श आणि आजोबा सांगत असलेली गोष्ट, हळुवारपणे निद्रादेवीच्या अधीन व्हायचो मी. पुन्हा आता हातवाला गंजी घालीन म्हणतो मी, मिजोबा झालो की. मिजो, असाच एक गंजी फ्रॉक दिवस दोन हजार पंचवीस आजचा बोनस. पुरुष वाचक प्रेक्षक हो, सांगा बरं तुम्ही गंजी वापरता का? आणि महिला मंडळी, तुमची आवड सांगा बरं. हाच आजचा बोनस. नमस्कार.